नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर विद्यार्थी मित्रांनो, त्रिपुरा हे अधिकृतपणे पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे तिसरे राज्य बनले आहे. मिझोरम आणि गोव्यानंतर हा टप्पा गाठला आहे. देशातील पहिले तीन साक्षर राज्य. पूर्ण साक्षर म्हणजे 100% साक्षर असे नाही आहे. पहिले राज्य आहे मिझोरम, दुसरे राज्य आहे गोवा, तिसरे राज्य आहे त्रिपुरा. हे तिन्ही राज्य 100% साक्षर होणारे भारतातील पहिले तीन राज्य आहे. आगामी होणाऱ्या सरळ सेवा भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. तर हे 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 राज्य यांचे नावे कंठस्थ करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आता आपण पाहणार आहोत की केंद्र सरकारच्या निकषानुसार पूर्ण साक्षर असा दर्जा 95%पेक्षा जास्त साक्षरता गाठलेल्या राज्यांना किंवा केंद्रशासित प्रदेशांना दिला जातो. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. उल्हास उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत हे यश प्राप्त झाले आहे. उल्हास ही एक केंद्र प्रायोजित साक्षरता योजना आहे, जी 2022 ते 27 पर्यंत चालणार आहे. हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 शी सुसंगत आहे. हा कार्यक्रम 15 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या प्रौढांना शिक्षित करण्यावर लक्ष केंद्रित करतो. आगरताळा येथील रवींद्र शतवर्षीय भवनात ही घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर माणिक साहा यांनी या कार्यक्रमाला त्रिपुरासाठी ऐतिहासिक क्षण म्हटले आहे. त्रिपुराचा साक्षरता दर 95.6%पर्यंत पोहोचला आहे, असे त्यांनी नमूद केले. 1961मध्ये फक्त 20.24%वरून ही नाट्यमय वाढ आहे. त्रिपुराने आता पूर्ण साक्षरतेसाठी राष्ट्रीय निकष पूर्ण केले आहेत. हा निकष 15 वर्षे आणि त्यावरील वयाच्या व्यक्तींना लागू होतो. मूलभूत साक्षरता आणि संख्याशास्त्र प्रदान करण्यासाठी 2022मध्ये उल्हास लॉन्च करण्यात आले. हे अशिक्षित प्रौढांना आवश्यक जीवन कौशल्य देखील प्रदान करते. ही होती विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. म्हणजे त्रिपुरा हे राज्य अधिकृतपणे पूर्ण कार्यात्मक साक्षर प्राप्त करणारे तिसरे भारतीय राज्य बनले आहे. याविषयी ही सविस्तरपणे माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.